कबड्डी सूरपारंब्याचा खेळ थांबवा. महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष देशात नव्हे तर जगात गाजत आहे. त्यासाठी रोज नवनवे फंडे शोधले जातात. सरकारची मान सुप्रीम कोर्टाच्या कचाट्यात सापडली असली तरी शेवटची वळवळ चालू आहे. आपण व आपले गॉडफादर महाशक्ती सुप्रीम कोर्टाच्या पुढचे आहोत या आविर्भावात काही मंडळी वागत आहे. याला फार तर राजकीय कबड्डी किंवा सूरपारंब्या म्हणता येतील. आपल्याला हे परवडणारे नाही. एका झटक्यात सरकारची मुंडी पिरगळून आपली व्यवस्था प्रस्थापित करणाऱ्या अघोरी शक्तीला उलटे टांगण्याची वेळ आली आहे. Supreme Court आपल्या सुप्रीमतेचा टेंबा मिरवताना काही धोरणात्मक निरीक्षणे नोंदवते, पण तारीख पे तारीखमध्ये पुन्हा गुरफटून मारते. सर्व काही बेकायदेशीर असताना सरकार कायदेशीर कसे? महाराष्ट्राच्या तिजोरीला लाखो करोडोंचा चुना लावला तरी किती दिवस बघ्याचीच भूमिका घ्यायची? महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळविले, लोकांच्या हातातील कामे गेली. लाडकी बहीण, लाडका भाऊ, गोंडस नावांच्या योजनांचा मलिदा भलत्यांनीच गिळून फस्त केला. त्याबद्दल न्यायदान करताना न्यायालयांची भरपाई कशी करणार? गमजा मारण्याने का फार काही साध्य होत नाही. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.